नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहताय lokmat मुंबई. सध्या मी उभी आहे या संपूर्ण जे आहे सी एस एम टी परिसरामध्ये, या ठिकाणी मनीष मार्केट या परिसरामध्ये या ठिकाणी कचरामुक्त मोहीम ही बी एम सी कडून राबवली जाते आणि मनीष मार्केट ते C S M T station आहे, स्थानक आहे, तो तिथपर्यंत ही संपूर्ण मोहीम राबवली जाणार आहे. एकंदरीत आपण पाहतोय पालिकेचे सर्व कर्मचारी हे रस्त्यावर उतरलेले आहेत आणि संपूर्ण जी आहे स्वच्छता मोहीम त्यांनी हाती घेतलेली आहे. मग जे ड्रेनेज असेल किंवा रस्त्यावरील जे आहे सुशोभीकरण असेल, या जे रंगरंगोटी आहे ते देखील करण्यात येते. या संदर्भात देखील जे आहे पालिकेतर्फे ॲक्शन घेतली जाते. जी वाहने अनेक दिवसांपासून अशी रस्त्यालगत उभी आहे त्यावर जे आहे आपण पाहिलं तर कुठेतरी ती एका बाजूला करून त्यावर जे आहे कव्हर टाकलं जात आहे. एकंदरीत हा संपूर्ण परिसर पालिकेतर्फे स्वच्छ करण्यात येतोय. आता ही मोहीम नेमकी हाती का घेतली आहे, ही मोहीम नेमकी का राबवली जाते या संदर्भात थोडक्यात आपण जाणून घेणार आहोत. तर यामागचं कारण म्हणजे गेल्या पंधरा पुढील पंधरा दिवस ही मोहीम पालिकेतर्फे राबवली जाणार आहे. झिरो garbage in mumbai म्हणजेच कचरामुक्त जे शहर आहे ते करण्यात येणार आहे. लोकांमध्ये जनजागृती करण्यासाठी ही विशेष मोहीम पालिकेतर्फे हाती घेण्यात आलेली आहे आणि यासह अनेक धार्मिक स्थळं असतील, अनेक जे आहे महत्त्वपूर्ण मुंबईमधील ठिकाणं असतील, या संदर्भात जे आहे महत्त्वाचा जो निर्णय घेऊन किंवा त्या पूर्ण परिसरामध्ये जे आहे घनकचरा व्यवस्थापनाकडून विशेष अशी खबरदारी घेऊन या संपूर्ण जे आहे परिसरातील कचरा हा पालिकेतर्फे उचलला जाणार आहे. मग ती वाहने बाजूची असतील, रस्त्यालगत उभी असलेली, अनेक दिवसांपासून धूळ खात असलेली, यासह रस्त्यांवरील जे आहे रंगरंगोटी असेल, ड्रेनेज असेल, त्यामध्ये जमा झालेला घाण असेल, कचरा असेल तो देखील बाहेर काढला जातोय. यासह अनेक जे आहे स्कल्पचर असतील, पुतळे असतील, त्यांच्या बाजूला लागलेली धूळ असेल, त्याच्यावर जमा झालेली धूळ असेल, ती देखील स्वच्छ केली जाणार आहे. एकंदरीतच याच पार्श्वभूमीवर नेमकी ही मोहीम का राबवली, यामागचा नेमका उद्देश काय आहे या संदर्भात आपण जे पालिकेचे अधिकारी आहे त्यांच्याकडून देखील महत्त्वपूर्ण माहिती जाणून घेऊया. आपण कितीही जरी हे केलं, पालिकेने जरी स्वच्छता ही मोहीम हाती घेतली असली तरी लोकांनी देखील या संदर्भात जनजागृती बाळगणं किंवा खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. अनेक ठिकाणी जात असताना रस्त्यावर कचरा टाकणं टाळावं, यासह थुंकणं असेल, रस्तोरस्ती असेल किंवा अनेक ठिकाणी असेल त्या संदर्भात देखील खबरदारी बाळगावी, कुठेही थुंकू नये. पालिकेतर्फे अनेक फलक लावले जातात, मात्र एक मुंबईकर म्हणून किंवा सुजाण नागरिक म्हणून आपण देखील तेवढीच खबरदारी घेणं महत्त्वाचं आहे असं वेळोवेळी पालिकेतर्फेही सांगितलं जातं. एकंदरीतच याच पार्श्वभूमीवर जे आहे नेमकं पालिका अधिकाऱ्यांचं म्हणणं काय आहे ते आपण जाणून घेऊया.
सर, काय सांगणार, नेमकं ही स्वच्छता मोहीम राबवली जाते, या मागचा उद्देश काय आहे, काय बोलणार?
माननीय मुख्यमंत्र्यांनी प्रत्येक विभागासाठी शंभर दिवसाचा एक आराखडा तयार करण्याचा आपल्याला सांगितलेला आहे. त्या अंतर्गत महापालिकेच्या घनकचरा व्यवस्थापन खात्यानं स्वच्छतेचे दोन तास हा उपक्रम आपण हाती घेतलेला आहे. अकरा ते एक या वेळात जे आपले हे असतात मार्केट परिसर, स्टेशन परिसर किंवा कुठले पर्यटन स्थळ, अशा ठिकाणी एक विशेष ड्राईव्ह घेऊन त्या ठिकाणी एक विशेष स्वच्छता मोहीम आपण आपण राबवत आहे.
नक्कीच लोकांमध्ये देखील तितकंच जनजागृती होणं, त्यांनी देखील खबरदारी घेणं गरजेचं आहे, त्याबद्दल काय आवाहन करायचं?
प्रत्येक स्वच्छतेविषयक कामाविषयी लोकांचा सहभाग खूप महत्त्वाचा आहे. आम्ही पण लोकांना आवाहन करतोय, एन जी ओना आवाहन करतोय, विविध असोसिएशन असतात त्यांनाही आवाहन करतोय की आपण या उपक्रमात सामील व्हावं आणि स्वच्छ मुंबई सुंदर मुंबई करण्याचा प्रयत्न करावा.
नेमकी किती दिवस सर ही मोहीम असणार आहे आणि यापुढे नेमकं काय केलं जाणार आहे?
ही मोहीम आठवड्याचे सोमवार ते शुक्रवार प्रत्येक अकरा ते एक या वेळेत चालू राहणार आहे आणि आपण असेच चालू राहू. याचा किती परिणाम होतो यावर आपण त्यानंतर याचा अधिक व्यापक कसा करता हा प्रोग्राम करता येईल याचा आपण हे घेऊ, आढावा घेऊ.
धन्यवाद तुम्ही दिलेल्या माहितीबद्दल. आपण पाहतोय की अनेक ठिकाणी या संदर्भात जे आहे लोकांनी देखील खबरदारी घेणं, स्वच्छता बाळगणं तितकंच महत्त्वाचं आहे. एकंदरीत पंधरा दिवस ही मोहीम राबवली जाणार आहे आणि अकरा ते चार या वेळेत ही संपूर्ण मोहीम असणार आहे. आजूबाजूचा स्टेशनचा जो परिसर असेल तो कशा प्रकारे स्वच्छ ठेवला जाईल किंवा तिथे घाण होऊ नये याबद्दलची खबरदारी कशा प्रकारे घेतली जा घेतली जाईल याबद्दलच जे आहे पालिकेकडून ही विशेष मोहीम आखण्यात आलेली आहे. सध्या आपण जे आहे सी एस एम टी येथील मनीष मार्केट या परिसरामध्ये आहोत. मनीष मार्केट ते C S M T station हा संपूर्ण परिसर पालिकेतर्फे आता स्वच्छ केला जाणार आहे. या संदर्भात जे आहे पालिकेकडून विशेष अशी खबरदारी घेतली जाते. पुढील पंधरा दिवस ही मोहीम असणार आहे. सोमवार ते शुक्रवार या वेळेत सोमवार ते शुक्रवार या दिवसांमध्ये अकरा ते चार या वेळेमध्ये ही संपूर्ण मोहीम असेल अशी माहिती पालिका अधिकाऱ्यांकडून देण्यात आलेली आहे. मात्र कुठेतरी जे आहे लोकांनी देखील बाहेर पडताना किंवा बाहेर कचरा करताना एकंदरीत भान बाळगावं, कचरा कुठेही फेकू नये, यासह कुठेही थुंकू नये याबद्दल देखील खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. हा संपूर्ण जो परिसर तुम्ही पाहताय आता या ठिकाणी जे अनधिकृत वाहने असतील किंवा अनेक दिवसांपासून या ठिकाणी जी वाहने उभी आहे त्यावर कव्हर टाकलं जातंय, निळ्या रंगाचं कापड टाकलं जातंय प्लास्टिकचं आणि यासह हे संपूर्ण ब्लॉक जे आपल्याला दिसतात ते देखील आता सुशोभित करण्यात आलेले आहे. रंगरंगोटी त्यावर करण्यात आलेली आहे. अनेक जे आहे रस्त्यांवर मोठ्या प्रमाणात कचऱ्याचा ढीग साचला जातो, कचरा मोठ्या प्रमाणात जमा होतो, त्यामुळे दुर्गंधी पसरते आणि वास तयार होतो आणि त्यामुळे आपल्या आरोग्यावर याचा महत्त्वपूर्ण असा परिणाम होतो, दुष्परिणाम याचा अनेक पाहायला मिळतात. आणि याच पार्श्वभूमीवर पालिकेने अतिशय स्तुत्य असा उपक्रम राबवला खरा आहे, मात्र कुठेतरी याची दररोज अंमलबजावणी होणं हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. हा संपूर्ण परिसर सध्याच्या घडीला सफाई कर्मचारी असतील त्यांच्याकडून स्वच्छ केला जातोय आणि कुठेतरी जे आहे परत घाण होऊ नये याची खबरदारी देखील बाळगली जाते. संपूर्ण जो परिसर आपण पाहतोय तर या ठिकाणी कर्मचाऱ्यांकडून हे ड्रेनेज साफ केलं जात आहे आणि संपूर्ण परिसरामध्ये स्वच्छता कशी राहील याबद्दल देखील खबरदारी घेतली जाते, फलकही लावले जातील अशी माहिती समोर येते. पुन्हा एकदा उल्लेख करते, पंधरा दिवस ही मोहीम राबवली जाणार आहे. झिरो गार्बेज सिटी म्हणजेच कचरामुक्त शहर हे मुंबईचं मुंबईकरांसाठी जे आहे तयार करण्यात येत आहे आणि याच पार्श्वभूमीवर आजपासून ही विशेष मोहीम राबवली जाते आणि याच पार्श्वभूमीवर आपण पाहतोय अनेक स्वच्छता कर्मचारी असतील, पालिकेचे अधिकारी असतील या ठिकाणी उपस्थित आहेत आणि नेमकी कशा प्रकारे याची अंमलबजावणी केली जाते, कर्मचारी कशा प्रकारे काम करतायत किंवा कुठल्याही प्रकारची नागरिकांना गैरसोय होऊ नये, अडग एका बाजूला रस्त्याच्या कोण्यात उभी असलेली वाहने ती कशी जे आहे मार्गी लागतील याबद्दल जी आहे विशेष अशी खबरदारी घेतली जाते. हा संपूर्ण जो आहे परिसर मरेश मनीष मार्केटमधला हा स्वच्छता स्वच्छतेसाठी जे आहे अनेक पालिकेचे कर्मचारी यासाठी कामाला लागलेले आहेत. मोठ्या प्रमाणामध्ये या ठिकाणी कचऱ्याचा साठा जमा होत असतो, अनेक जण या ठिकाणी फिरत असतात, त्यामुळे जागोजागी थुंकून ठेवलेले जे आहे जागोजागी अनेक जण जे आहे थुंकत असतात आणि तो संपूर्ण परिसर स्वच्छ करण्यासाठी पालिकेचे कर्मचारी असतील आता रस्त्यावर उतरलेले पाहायला मिळत आहेत. एका बाजूला जे आहे अनेक वाहने उभी असतात किंवा अनधिकृत वाहने असतील, यासह थुंकून लाल झालेल्या भिंती असतील याबद्दल जे आहे स्वच्छता मोहीम ही राबवली जाते. हा संपूर्ण फ्लायओव्हरचा खालचा भाग आहे आणि या ठिकाणी डेब्रिज जमा झालेला आहे, तर कुठे प्लास्टिक पडलेला आहे, अनेक ठिकाणी कचरा पडलेला आहे आणि हा संपूर्ण कचरा पालिकेचे अधि कर्मचारी असतील यांच्याकडून, सफाई कर्मचारी असतील यांच्याकडून स्वच्छ केला जातोय. नाल्यांमधील ड्रेनेज जे असेल जमा झालेलं ते संपूर्ण जो आहे गाळ हा बाहेर काढला जातोय. विविध जे आहे टप्प्यांमध्ये येथील कर्मचारी हे रस्त्यावर उतरले आहेत. मग एका बाजूला जे डिवायडर आहे त्यांवर पाणी मारणे असो, संपूर्ण जो आहे रस्ता स्वच्छ करणे असो, पदपथ स्वच्छ करणे असो, कचरा उचलणे असो, जमा झालेला डेब्रिज एका बाजूला करणे असो, त्याचं वर्गीकरण करणे असो, यासह गाळ संपूर्ण जो आहे तो काढला जातोय बाहेर.
Mumbai मधील जी अनेक महत्त्वपूर्ण अशी ठिकाणे आहेत, मग खाऊ गल्ली असेल, यासह अनेक स्थानकं असतील महत्त्वपूर्ण, त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची वर्दळ जमा होत असते आणि यामुळे कचरा वाढण्याचं प्रमाणही तितकंच जास्त असतं. हाच जो आहे कचरा कमी करण्याचा उद्देश मुंबई महानगरपालिकेचा आहे आणि याच पार्श्वभूमीवर पुढील पंधरा दिवस ही मोहीम राबवली जाणार आहे. आजपासून या मोहिमेला सुरुवात होतीये. सोमवार ते शुक्रवार आठवड्यातील पाच दिवस ही मोहीम सुरू राहणार आहे. अकरा ते चार या वेळेमध्ये हा संपूर्ण जो आहे परिसर, अनेक धार्मिक स्थळे असतील, पर्यटन स्थळे असतील, स्थानका लग, लगतची जी आहे खाऊ गल्ली असतील, त्यावर विशेष असं लक्ष असणार आहे. कारण की या ठिकाणी मुंबईकरांची असेल, पर्यटकांची वर्दळ, प्रवाशांची वर्दळ जास्त असते आणि या ठिकाणी कचरा देखील मोठ्या प्रमाणात जमा होत असतो आणि कचरामुक्त शहर करण्यासाठी पालिकेने आता कंबर कसलेली आहे. संपूर्ण मुंबईतील रस्ते चकाचक करण्यासाठी मुंबई महानगरपालिकेतर्फे आता विशेष मोहीम राबवली जाते. मात्र कुठेतरी मुंबईकरांनी असेल किंवा अनेक प्रवाशांनी असेल कचरा करू नये किंवा कचरा आपल्याकडून होणार नाही याची देखील खबरदारी घेणं तितकंच महत्त्वाचं आहे. आता ही मोहीम पालिकेतर्फे कशा प्रकारे जे आहे पुढील प्रमाणात राबवली जाते, याची अंमलबजावणी कशी होते हे पाहणं महत्त्वाचं असेल. lokmat मुंबईसाठी मुक्ता लोंढेचा रिपोर्ट.
garja hindustan चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा.